नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फायनली खूप दिवसाच्या अंतरानंतर आपण घरी ब्लॉग बनवणार आहोत. कसला ते तुम्हाला समजेल. आज आपण बनवणार Chicken fried rice. त्याची तुम्हाला संपूर्ण रेसिपी देतो आणि काय काय साहित्य वगैरे लागतं त्यासाठी ते तुम्हाला सर्व डिटेल देतो. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहिला राईस शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, शिजवून आता सुकत ठेवलेलं आहे. बघा, एवढं छोटं कापून ठेवायचंय. गाजर, परसबी, शिमला मिरची आणि कांदा आणि इकडे लसूण. चिकन आणले अर्धा किलो, आपण पाव किलो वापरणार आहोत, जास्त लागणार जास्त वापरू. हा मैदा आहे. त्यानंतर आपण आणलाय हे बघा सोया सॉस, आलं लसूण पेस्ट, रेड चिली सॉस, काली मिर्च आणि ते बारीक केले ते सर्व साहित्य आपल्याला आणायचं. आता उकडायला टाकले. उकडल्यानंतर माहिती नाही छोटे पीस करायचे, ते राईस मध्ये टाकायला लागतात. उकडून घेतले गरम गरम मस्त. आता त्याचे पीस करायचे छोटे. तर आपण चिल्ली पण करणार आहोत, त्यासाठी चिकनचे छोटे पीस केले आहेत. ओनली चिकन लागेल आपल्याला सर्व. हे बघा, हे पीस आहेत, आता बारीक करायचे. टाइम मध्ये बघता ना कसे बघा, एवढे एवढे छोटे आले पाहिजे. त्याचा जबाबदारी आपण घेतली. बारीक केलं. सुशांत शेख, मग त्या गरीब माणसाला दाखवा. कोण पोरगी असेल तर बघा या माणसाला, सुशांतला. काय करायचं, बिर्याणी आहेच नाही आमच्या इथे.
नाही, फायनली आंबे आले.
वा, हे दाखव दाखव सुशांत.
पाच जणांसाठी म्हणजे पाचच आणला असं.
सुशांत, हे पोरा आंबे दाखव, कुठे आहे?
सुशांत इकडे, सुशांत.
दाखव इकडे, इकडे दाखव. गरीब ब्लॉग मध्ये दिसले पाहिजे की सुशांत काय आणले.
पाच आणले असतील ना? पाच जण.
पुरावे पुरावे, पाच आंबे दिला पाहिजे.
म्हणजे भरपूर आंबे हे झाले, खराब झाले.
फायनल the less.
खोटं बोला मला, खराब झाले आणि हे झाले.
फोटो टाकलो फोटो.
मग तुला द्यायला लागेल आम्हाला याच्या बदल्यात. कांदा, भोपळी मिरची टाकलेली आहे आणि गाजर, सोया सॉस पण टाकलेला आहे. इकडे चिली सर्व टाकले. त्यानंतर अंडा टाकायचे. ए गरीब गरीब, एसी काय नाही. बघा, दोन अंडे टाकायचे, सर्व मिक्स करून घ्यायचे. बघा, शिमला मिरची, गाजर, कांदा आणि आता त्यावरती अंडे टाकले आणि एक सोया सॉस टाकलाय ना, रेड चिली पण टाकली. हा दोन्ही पण. बघा.
हा सोया सॉस आणायचा आहे तुम्हाला आणि रेड चिली सॉस. ए बेबी चिकन आण. सर्व मिक्स करायचं. हा झाला तेवढा आण. एवढा चिकन इकडला आता टाकायचं आतमध्ये. सर्व मिक्स करायचंय पुन्हा एकदा. बघा सर्व मिक्स झालं पाहिजे. हा हा चालू आहे आपली chilli versus fried rice competition आहे. तेल टाकल्यानंतर राईस टाकायला सुरुवात करायची. 1 किलो बासमती राईस आहे, आपल्याला अर्धा किलो पर्यंत टाकायचं. अर्धा किलो बासमती राईस सोबत आपल्याला पाव किलो पेक्षा थोडा जास्त चिकन लागेल. आता मिक्स करायचं. आता होईल ना 5-10 मिनिटात? सगळं मिक्स करायचं, त्यानंतर 5 मिनिटात रेडी होईल आपला फ्राईड राईस. मिक्स करण्यासाठी खालीवर करायला लागतं, खूप मेहनत आहे खरी. सर्व मिक्स झाले पाहिजे मेन. त्यात राईस एका साईडला राहायचं, खाली सर्व चिकन वगैरे राहायचं. बघा 5-10 मिनिटं गॅसवर ठेवलेलं सर्व मिक्स करून बघा रेडी झालंय. कलरवरून तुम्हाला समजत असेल तर चिकन वगैरे कसं सर्व मिक्स झालंय. ते भेटते तुम्हाला चिकन सर्व मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित, तरच व्यवस्थित होणार राईस. चला बघूया कसं झालंय. चिली फ्राय केले, आता पुन्हा तडका द्यायचा. बघा चिल्लीसाठी सामान काय काय लागतंय. हे आपले गाजर, हे आहे करंदी, कांदा आणि आपला शिमला मिरची. हे आपण फ्राय करून घेतलंय. आता रिटर्न टाकायचं, टाकायचं सर्व. राईस सोबत थोडी चिल्लीची रेसिपी देतो.
त्याला फक्त मॅरिनेट करून टाकलेलं ना पहिला, मॅरिनेट करून फ्राय केलं. त्यानंतर हे बघा सर्व साहित्य टाकायचं आपल्याला. साहित्यामध्ये कांदा वगैरे सर्व सामान टाकायचं. इकडे आपला राईस तर रेडी झालाय. आपण चिल्ली रेडी करूया. थोडासा तेल टाकायचं. झालं पाहिजे, खालीवर काय होतं 2-3 वेळा. जास्त जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं करायचं, त्यामुळे मिक्स होतं, फ्लेवर चढतो. मेन फ्लेवर आहे, त्यासाठी शिमला मिरची परत बी टाकली आहे. आता सॉस टाकायचे, सोया सॉस ना, सोया सॉस टाकायचं. 5 मिनिटं तरी पहिलं आपल्याला हे गरम करून घ्यायचं. तेव्हा रेड चिली टाकायचे, टोमॅटोची सॉस टाकून घ्या. त्यानंतर काली मिर्च पावडर सर्व प्रमाणात टाकायचं. तुम्हाला जशी टेस्ट पाहिजे असेल ते घ्या. काली मिरची वगैरे हे पॅकेट पाहिजे आपल्याला. काली मिर्च सॉस, मीठ वगैरे टाकायचं चवीनुसार.
हे बेबी लोशन शिजलं की तसं टाकायला.
रेड चिली सॉस आणि सोया सॉस ठेवू थोडा टाइम नंतर 5 मिनिटं आपल्याला सर्व मिक्स करायचं.
मग हे गॅस
थोडं काळं दिसलं पाहिजे.
आणि पाणी घेऊ.
टाकायचं थोडं भिजून घ्या. त्यानंतर टाकायचं आपल्याला कॉर्नफ्लॉवर पीठ. कॉर्नफ्लॉवर पीठ टाकले. आणि यामध्ये तुम्हाला सांगतो, चिकन मॅरिनेट करते आपण मीठ मसाला टाकला, त्यानंतर काली मिर्च टाकली थोडी, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर पीठ आणि अंडा फोडून सर्व मॅरिनेट केला. त्यानंतर आपण चिकन फ्राय केलं. चिकन फ्राय केल्यानंतर मग आपल्याला यामध्ये टाकायचं. बघा अशी पूर्ण रेसिपी आहे.
थोडंसं पाणी.
मग आता कॉर्नफ्लॉवर पीठ टाकला,
ग्रेव्ही तयार होते.
आपली ग्रेव्ही तयार होते. आता पहिले ग्रेव्ही बनवायची, चिल्लीसाठी माहिती ना ग्रेव्ही लागते पहिली. आपली ग्रेव्ही रेडी होते. ग्रेव्ही नाही, ग्रेव्ही तुमची झाली व्यवस्थित तर तुम्हाला चिल्ली चांगली लागणार. मग आता चिकनची पीस टाकायची फ्राय केलेली. चिकन कसा बारीक पाहिजे, थोडा बारीकच झालाय, अजून थोडा मोठे पीस होतात. पुन्हा फ्राईड राईससाठी पीस आणली, त्याचे आपण बनवले, त्यामुळे छोटे पीस म्हणजे अचानक मध्ये प्लॅन केला आपण बनवायला. तर आता सर्व ग्रेव्ही आणि चिकन पीस मिक्स झाले पाहिजे, त्यासाठी तुम्ही थाळीवर जेवढं करता येईल तुम्हाला चमच्याने तेवढे करू शकता.
ग्रेव्हीची टेस्ट लागली पाहिजे चिकनला. ड्राय चिली करणार आहे, त्यामुळे जेवढं सुकं करता येईल तेवढं सुकं करायचं आपल्याला. कलरवरून तुम्हाला समजलं असेल काहीतरी झालंय चांगलं व्यवस्थित. हा, दोघी घुसतात किचन मध्ये, एक चिली आणि एक राईस बनवते. राईस तर झालाय ऑलरेडी आपला. ही चिल्लीची बारी मिक्स केल्यावर 2-3 मिनिटं तरी गॅसवरती ठेवायचं आपल्याला. ते पकडा 5 मिनिटं अंदाजे, 5 मिनिटं ठेवायचं आपल्याला गॅसवरती. त्यानंतर आपली चिल्ली रेडी होईल. काम भरपूर केलास, आंबे खाल्ले त्याच्या बदल्यात देतो तुला राईस का, आंबे के बदले राईस. बघूया आता, विचारू आपण कसं आले. विचार कसे आले नक्की सांगा. आमच्या व्हिडिओ मध्ये खोटे कमेंट सांगतात. हा माणूस सुशांतच सांगू शकतो आपल्याला खरी ते. सुशांत भरपूर काम केलास हा ना. सुशांत दिसत पण नाही तो व्हिडिओ मध्ये, बघ काय करायचं. लाईट लावले काय? नॅचरल लाईट आहे, नॅचरल. सांग कसं आलंय?
मी विचार
काय विचार सांगत ना.
काय
गोरा दिसेल. विचार विचार.
मला चटणी कुठं आहे? चटणी
ए तुम्ही दोघांनी बोला आता, करते मी, चालू आहे.
माझा एवढाच राहील नुसता. खरं खरं सांग.
खाऊ दे पाहिजे.
आंब्याच्या बदली
आता नाही का?
हात लाव त्याला.
सुशांत शायनी नको मारू, काय ते सांग लगेच बाबा.
नाही नाही, एकदा काय नाही.
घे.
फायनल आपण घरी ब्लॉग बनवला, कारण आज आपण Chicken fried rice बनवला. बोलो त्याची रेसिपी पण तुम्हाला देतो आणि एक व्हिडिओ बनवून जाईल. त्याला तब्येत खराब आहे त्यामुळे आवाजामध्ये थोडा फरक दिसेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जे चायनीज लवर आहेत त्यांना तर नक्की पाठवा. घरच्या घरी कसं बनवू शकता तुम्ही राईस वगैरे, त्याचे तुम्हाला सर्व आयडिया भेटेल हा व्हिडिओ बघितल्यानंतर. चला, असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू.